नमस्कार, माझे नाव आराध्या श्याम रावले आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकत आहे. मी हे पुस्तक हे पुस्तक 2-3 दिवसात वाचले आहे. या पुस्तकाचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे आहे. या पुस्तकाचे लेखक ज्ञानेश्वर भिवडंगे असे आहे. हे पुस्तक मला खूप आवडलं. या पुस्तकामध्ये खूप बालपण, डॉक्टर बाबासाहेब बाबांचे बालपण, शिक्षण, जन्म, लग्न हे सुद्धा दिलेलं आहे. हे मी तुम्हाला या पुस्तकामधलं सांगणार आहे. आणि हे पुस्तक यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खूप अभ्यास करायचे, 18 तास अभ्यास करायचे आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खूप चांगले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते संकपाळ या घराण्यातले होते. संकपाळ या घरातले होते आणि ते नंतर आंबेडकर या घराण्यात गेले आणि आंबेडकर या घराण्यात गेले नंतर त्या त्या घरात खूप भांडणं व्हायचे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साताऱ्यात नोकरीसाठी गेले आणि तिथे त्यांनी एक नोकरी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अभ्यासात खूप हुशार होते आणि त्याचे आडनाव आंबेडवडकर असे होते, पण एका शिक्षकांनी त्यांचे आडनाव आंबेडकर असे केले आणि आंबेडकर बाबा हे खूप हुशार होते आणि त्यांनी आपलं संविधान लिहिलं आणि ते खूप गरीब होते. त्याच्यामुळे मग नंतर त्यांनी ते खूप पेपरामध्ये पास व्हायचे. त्यामुळे त्यांच्या वडिलांनी त्यांना नोकरीसाठी साताऱ्यात पाठवले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चिखलगावी झाला आणि यामध्ये या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकामध्ये खूप ह्यांनी खूप यांचे जन्म, नोकरी, शिक्षण आणि जन्म, नोकरी, शिक्षण, बालपण आणि वगैरे वगैरे खूप त्यांच्या नोकरी, लग्न आणि रामजीचे लग्न भीमाबाईशी झाले होते आणि भीमाबाईशी झाले होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खूप अभ्यासू होते आणि त्यांना खूप अभ्यास करायची हौस होती, कारण ते खूप हुशार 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 होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांचा अभ्यास आणि एका कॉलेजमध्ये गेले, त्यांनी एका कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले. तिथले शिक्षक आंबेडकर असे होते आणि आंबेडकर असे होते. त्यांनी नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे यांना डब्बा आणत होते. एका सहित जेवत होते, सगळं एका जेवत होते आणि ते खूप चांगले, दयाळू.
130.
ते शिक्षक
130.
नंतर त्यांना त्या शिक्षकांना त्यांचे आडनाव खूप अवघड वाटत होते आणि म्हणून त्यांनी त्यांचे आडनाव आंबेडकर आंबेडकर असे केले आणि त्यांचे शाळेत सुद्धा नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे होते.
130.
त्यामुळे त्यांचे पूर्ण नाव सगळीकडे आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून त्यांना ओळखतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खूप अभ्यासू आणि खूप दयाळू, खूप खूप चांगले होते. आणि त्यांच्या विचारात खूप अभ्यास, अभ्यास, कधीही अभ्यास, कधीही अभ्यास. त्यांना नोकरी लागली आणि लॅम्प स्कूलमध्ये ते गेले आणि तिथे त्यांनी ॲडमिशन घेतले आणि तिथल्या सरने मग त्यांना खूप ते खूप पेपरमध्ये पास व्हायचे, टेस्टमध्ये त्यांना चांगले मार्क पडायचे. त्यामुळे त्या सरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे यांचे खूप लाडके शिक्षक होते आणि शिक्षक ही आंबेडकरांचा खूप लाड करत होते. आंबेडकर हे खूप खूप स्वभावाला चांगले होते आणि त्यांचा डब्बाही तेच आणत होते. त्यांचा डब्बाही तेच आणत होते म्हणून त्याचा डब्बाही ते आणत होते म्हणून ते खूप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून त्या शिक्षकांचे खूप लाडके लाडके झाले आणि ते खूप खूप स्वभावाला चांगले होते. आणि मला हे पुस्तक आवडलं आहे. या पुस्तकामध्ये खूप चांगल्या गोष्टी आहेत. हे पुस्तक तुम्हीही, मी हे वाचलं आहे, तुम्हाला वाचायचं, तुम्हीही वाचू शकता. Thank you friends.